स्वयंपाक करत असताना काही वापरात येणाऱ्या टिप्स, तर त्यामधली आपली पहिली टीप आहे आपली पहिली टीप आहे कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. दुसरी टीप आहे, कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई तसे मोठे पातेले यामध्ये मळायला सोपी जाते. त्यामुळे तुम्ही कढई किंवा मोठा खोलगट टोप यामध्ये कणिक मळू शकता. आपली तिसरी टीप आहे, कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ गॅसवरून उतरवून तेल थोडे गार होऊ द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, म्हणजे मग काजू करपणार नाहीत. चौथी टीप आहे, नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावली पाहिजे, म्हणजे त्यावर माशी चिलटे बसत नाहीत. नेहमी अन्न झाकून ठेवल्याने निरोगी राहण्यास मदत होते. पाचवी टीप आहे, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव येते, त्यायोग्य पालकही खाल्ली जाते. सहावी टीप आहे, घरी थोडेसे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी काहीच भाजी नसेल तर अशा वेळी जर घरी पालक असेल तर तुरीच्या डाळीची नेहमीप्रमाणे आमटी करावी, भरपूर पालक चिरून घालावे आणि चांगला शिजवून द्यावे. ही पालकाची झटपट पातळ भाजी तयार होते. अशी ही पालकची पातळ भाजी तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत देखील खाऊ शकता. आपली सातवी टीप आहे, कोबीची भाजी उरली असेल आणि परत ती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ती गॅसवर परतून घेऊन त्यात डाळीचे पीठ एक दोन चमचे घालून परतून घ्या आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून कणकेत हे सारण स्टफ करून कोबीचे स्टफ पराठे बनवा.
असे काही स्वयंपाक करत असताना उपयुक्त येणारे किचन टिप्स वापरून तुम्ही तुमच्या जेवणामध्ये आणखी व्हरायटीमध्ये फूड ॲड करू शकता. आपली आठवी आणि शेवटची टीप आहे, कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदळाच्या दीडपट पाणी घाला आणि दोन शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो. अशा प्रकारे रोजच्या वापरात येणाऱ्या काही खास किचन टिप्स स्मार्ट गृहिणींसाठी. माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, लाईक करा. अशाच काही नवीन खास टिप्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.